शब्द नाही, केवळ स्वप्नांची ही भाषा आहे. संविधानाच्या प्रत्येक ओळीत भारताचा साक्षात्कार आहे. हक्कांची फुले खुलतात, कर्तव्याची सावली घ्यावी. या ग्रंथात माणुसकीची खरी ओळख सापडावी. तो काळ होता गडद अंधाराचा, जिथे माणूसपण विकलं जात होतं आणि हक्क ही केवळ स्वप्न होती. मग उदय झाला एका विचाराचा, एका दृष्टिकोनाचा आणि जन्म झाला त्या दिव्य ग्रंथाचा, भारतीय संविधानाचा. हे केवळ कायद्याचे पुस्तक नसून ते एक जिवंत दस्तावेज आहे, ज्याने गुलामीच्या शृंखलांना तोडलं, शोषितांना आवाज दिला आणि सामान्य माणसालाही माझे हक्क असा ठामपणे मांडायचा बळ दिला. या परिवर्तनामागे उभा होता एक महामानव. त्याने केवळ संविधान नव्हे, तर न्यायाचा एक नवयुग लिहिलं. विचारांची तलवार घेऊन अंधाराचा भेद करणारा योद्धा, शब्दांच्या शस्त्रातून समाजक्रांती घडवणारा महापुरुष, त्याच्या सिद्धांताने अबोल यांना आवाज दिला, अशा युगपुरुषाला साष्टांग दंडवत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. नमस्कार, मी Siddhant Kharat. विषय मांडतोय भारतीय संविधान मूलभूत हक्कांबरोबरच कर्तव्याची जबाबदारी. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे आणि समृद्ध संविधान मानलं जातं. पण या संविधानाचा पाया घालणारा महान व्यक्तिमत्व म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ते केवळ भारताचे पहिले कायदे मंत्री नव्हते, तर संविधानाचे प्रमुख शिल्पकार होते. त्यांचे योगदान अत्यंत व्यापक आणि दूरदृष्टीपूर्ण होते. त्यांनी समता, स्वातंत्र्यता, बंधुता, न्याय या तुम्हाला संविधानाच्या प्रत्येक कलमात रुजवली. समाजातील शेवटच्या माणसाला न्याय मिळावा, त्याला हक्क मिळावा, त्यासाठी त्यांनी संविधानाचे मूलभूत हक्कांची मांडणी केली. तेव्हा भारत एक नवा राष्ट्र म्हणून उभा राहत होता. तेव्हा जातीभेद, अस्पृश्यता, भेदभाव, अशिक्षा यांच्या अंधारात दाटलेला होता. बाबासाहेबांनी हा अंधार दूर करत संविधानाच्या रूपाने एक प्रकाश देणारा द्वीप प्रज्वलित केला. त्यांनी भारतीय नागरिकांसाठी शिक्षणाचे हक्क, अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य, समानतेचे अधिकार, धर्म स्वातंत्र्य यांसारखे मूलभूत हक्कांची निर्मिती केली. पण बाबासाहेबांची दूरदृष्टी केवळ हक्कांपुरतीच मर्यादित नव्हती. त्यांनी सांगितलं की हक्कांचा उपभोग घेताना आपण आपली कर्तव्य विसरू नये. म्हणूनच 1976मध्ये भारतीय संविधानात 11 मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आली, जी प्रत्येक नागरिकांना पाळायला पाहिजे. कर्तव्य म्हणजे संविधानाच्या आत्मेचे प्रतिबिंब आहे. आपल्याला मातृभूमीबद्दलचे आदर, पर्यावरण संवर्धन, महिलेचा सन्मान, सार्वजनिक मालमत्तेचे संरक्षण आणि सामाजिक सलोखा राखणे हे सर्व आपली जबाबदारी आहे.
गुलामीची हीन अवस्था, शिक्षणापासून वंचित राहिलेल्या स्त्रिया आणि माणुसकीला नाकारलेली माणसं या काळात एक ज्वाला पेटली संविधानाच्या रूपाने आणि त्या ज्वालेचे तेज वाढवलं एका महामानवाने. माझ्या अभ्यासातून, इतिहासातून मी पाहिलाय तो काळ, जिथे स्त्रियांना शिक्षणाचे स्वप्न बघण्याची परवानगी नव्हती, जिथे दलितांना विहिरी, रस्ते, देऊळ या साऱ्यांपासून दूर केलं जायचं आणि इंग्रजांच्या गुलामीतून संपूर्ण भारत पोखरला गेला होता. मग 1950 सालात आपलं संविधान अस्तित्वात आलं आणि त्या दिवशी भारताला केवळ स्वातंत्र्य नाही तर आत्मसन्मान मिळाला. भारतीय संविधानाने प्रत्येक नागरिकाला दिले समानतेचे अधिकार, विचार व अभिव्यक्ती स्वातंत्र्य, शिक्षण व संधीतील समानता, धार्मिक स्वातंत्र्य, शोषणाविरुद्ध हक्क. परंतु हक्कांसोबतच संविधानाने दिलेले मूलभूत कर्तव्य विसरता कामा नये. एकेकाळी शिक्षणापासून वंचित ठेवलेल्या स्त्रिया आज शिक्षण, विज्ञान, संरक्षण, कला, नेतृत्व या सर्व क्षेत्रात चमकत आहेत. हे परिवर्तन संविधानामुळे शक्य झाले. आज भारतीय लोकशाही 75 वर्षाची होत असताना त्यांनी हक्काची जाणीव ठेवली आहे, परंतु कर्तव्य यांच्या बाबतीत उदासीनता दिसून येते. जातीयतेचे विष, स्त्री अत्याचार, पर्यावरणाची हानी हे संविधानाच्या आत्मेशी विसंगत आहे. संविधान सोशल मीडियावर साजरं केलं जातं, पण कृतीत ते पाळलं जातं का, हा खरा प्रश्न आहे. फेसबुकवर संविधान दिनाच्या शुभेच्छा टाकणं सोपं आहे हो, पण रोजच्या जीवनात न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुता या मूल्यांची अनुभूती घडणं हे खरं कर्तव्य आहे. या गोष्टी फक्त समारंभापुरत्याच मर्यादित नसून राष्ट्रप्रेमाच्या मूलगामी भावना आहेत. मतदान हे केवळ हक्क नाही तर सर्वोच्च कर्तव्य आहे. फेक न्यूज, वेशमूलक मजकूर यापासून देशाचे संरक्षण करणे हेही यातच येते. लैंगिकतेवरून, जातीवरून, धर्मावरून कुणालाही कमी लेखणं हे संविधानाच्या आत्मेला ठेच आहे. अंधश्रद्धा, अफवा, धार्मिक विघटन यांना थारा न देता तर्क, ज्ञान, विज्ञानाला धरून विचार वाढवणं हे युगाचे कर्तव्य आहे. आज लोक हक्क पाहिजे असं मोठ्याने सांगतात, पण आमची काय जबाबदारी आहे हा प्रश्न विचारायला कोणी तयार नाही. संविधान फक्त सरकारवर बोट दाखवण्यासाठी नाही तर प्रत्येक नागरिकाच्या वर्तनात, विचारात आणि कृतीत प्रतिबिंबित ठेवण्यासाठी आहे. शेवटी एवढेच बोलेल, शब्द नव्हते फक्त, ते होते हुंकार. घडवला नवभारत, दिला न्यायाचा आधार. हक्कांसोबतच जबाबदारीचे भान, आपला अभिमान, आपले संविधान. जय भीम, जय संविधान.
श्रोते.
प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.